नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे आपलं छापा काटावर. आज आपण बोलणार आहोत एका ऐतिहासिक क्षणाबद्दल, ज्याने भारतीयाचा अभिमान वाढवला आहे. भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन Shubhanshu Shukla यांनी पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी Axiom four mission अंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे I S S झेप घेतली आहे. एक्केचाळीस वर्षानंतर अर्थात राकेश शर्मा यांच्यानंतर शुभांशू हे अंतराळात जाणारे दुसरे भारतीय ठरले आहे. चला जाणून घेऊया या मोहिमेची संपूर्ण माहिती. Shubhanshu Shukla यांचा जन्म एकोणीसशे शहाऐंशी मध्ये उत्तर प्रदेशातील लखनौ येथे झाला. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी त्यांनी राष्ट्रीय संरक्षण अकादमी म्हणजेच एन डी ए मध्ये निवड झाली. दोन हजार सहा मध्ये ते भारतीय हवाई दलात सामील झाले आणि लढाऊ विमानाचे वैमानिक म्हणून त्यांनी देशाची सेवा केली. त्यांची निवड ISROच्या गगनयान मोहिमेसाठी झाली आहे, जी भारताची पहिली मानवयुक्त अंतराळ मोहीम ठरणार आहे. शुभांशूने रशिया आणि अमेरिकेत कठोर प्रशिक्षण घेतलं आहे, जिथे त्यांनी सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात काम करणे, आपत्कालीन परिस्थिती हाताळणे आणि वैज्ञानिक प्रयोगांचे प्रशिक्षण घेतले आहे. पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता NASA च्या फ्लोरिडा येथील केनेडी स्पेस सेंटरमधून शुभांशू आणि त्यांच्यासोबत इतर तीन अंतराळवीरांनी SpaceXच्या फाल्कन नाईन रॉकेटद्वारे ड्रॅगन कॅप्सूलमधून उड्डाण केली आहे. अठ्ठावीस पूर्णांक पाच तासाच्या प्रवासानंतर सव्वीस जून रोजी दुपारी साडेचार वाजता हे यान I S एसशी जोडले जाईल. ही मोहीम खास आहे कारण ती खाजगी कंपनी ॲक्सियम स्पेस आणि NASA च्या सहकार्याने होत आहे. शुभांशू या मोहिमेचे पायलट आहेत आणि त्यांच्यासोबत पोलंड आणि हंगरीचे अंतराळवीरही सामील आहेत. ही मोहीम भारताच्या गगनयान मोहिमेसाठी म्हणजे दोन हजार सत्तावीस अनुभव आणि डेटा गोळा करेल, ज्यामुळे भारत स्वतःच्या ताकदीवर मानवाला अंतराळात पाठवू शकेल. I S S हे पृथ्वीच्या कक्षेत फिरणारे एक अत्याधुनिक अंतराळयान आहे, जे ताशी अठ्ठावीस किमी वेगाने प्रवास करते आणि दर नव्वद मिनिटांनी पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्याचा पहिला भाग प्रक्षेपित झाला होता. पाच अंतराळ संस्थानांनी मिळून ते बांधलं होतं. येथे अंतराळवीर सूक्ष्म गुरुत्वाकर्षण संशोधन करतात, जे पृथ्वीवर शक्य नाही आहे. शुभांशू यांनी त्यांच्या भारतीय संस्कृतीचे प्रतिनिधित्व करताना आंब्याचा रस, गाजरचा हलवा आणि मूगडाळ हलवा सोबत नेला आहे. ते हे पदार्थ I S S वरील सहकारी अंतराळवीरांसोबत शेअर करणार आहे. याशिवाय त्यांनी एक सॉफ्ट टॉय देखील सोबत नेला आहे, जे त्यांच्यासाठी भावनिक आधार असेल. या मोहिमेसाठी भारताने पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये खर्च केले आहे, ज्यात शुभांशू आणि बॅकअप अंतराळवीर प्रशांत नायर यांच्या प्रशिक्षणाचा समावेश आहे. ही मोहीम भारतासाठी महत्त्वाची आहे कारण ती गगनयान मोहिमेची तयारी आहे. शुभांशूचा अनुभव आणि डेटा भारताच्या अंतराळ कार्यक्रमाला बळकट करेल आणि भविष्यात व्यावसायिक अंतराळ स्थानक बांधण्याच्या योजनेला चालना देईल. Shubhanshu Shukla यांचा हा प्रवास प्रत्येक भारतीयासाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी दाखवून दिलं आहे की मेहनत आणि समर्पणाने कोणतंही स्वप्न पूर्ण होऊ शकतं. ही मोहीम भारताच्या अंतराळ क्षेत्रातील प्रगतीचे प्रतीक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.